परभणी शहरातील आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने आषाढी एकादशीचं औचित्य साधत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय. आषाढी एकादशी निमित्त परभणी शहरातील शिवाजी चौकात आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद आणि बजरंग दल शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करत आषाढी एकादशीचा उत्सव साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशी निमित्त विविध शाळेच्या आणि संघटनांच्या वतीने परभणी शहरातील शिवाजी चौक मार्गावरून विठ्ठल नामाचा जयघोष करत दिंडी निघत असते. त्याच अनुषंगानं आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीनं यंदाही शिवाजी चौकात मोफत शालेय साहित्य वाटप करण्याचा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी दिंडीतील विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं.
आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदतर्फे सगळ्या नगरवासियांना आषाढी एकादशीला हार्दिक शुभेच्छा देतो. दरवर्षी निघणारी गोपाळ दिंडीला शालेय विद्यार्थ्यांना एक अभिनव उपक्रम म्हणून आपण शालेय साहित्य वाटप करत असतो. कुणी खाऊ देतात, कोणी देतात. आम्ही एक विचार वेगळा करून आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल, ओजस्विनी आणि राष्ट्रीय महिला परिषद यांच्यामार्फत आपण दरवर्षी इथं शालेय साहित्य वाटप करत असतो. त्यानिमित्त आपण हे दरवर्षी उपक्रम राबवतो.
काय वाटतं आज विद्यार्थ्यांमध्ये जागृती आहे, आज सामाजिक दृष्टिकोन जे आहे, एकात्मता ज्याला म्हणतो आपण, आज वृद्धिंगत करण्यासाठी आपल्या वतीने सर्वांच्या वतीने प्रयत्न चालू, काय सांगू इच्छिता आजच्या दिवशी?
विद्यार्थ्यांना आध्यात्मिकडे वळायलाच पाहिजे.
हम्म.
आमचं एक असा विषय बाबा विद्यार्थी आध्यात्मिकडे येतील तर आध्यात्मिकडे आले मग एकात्मता ॲटोमॅटिक येतील, त्यांच्याकडे अग्रसनपणा राहील, वृक्षारोपण असेल, हे असेल, हे सगळे क्लायमॅटिक बघून तर हिंदू धर्माचा प्रसार प्रसार बी होतील. आणि आजकाल जे पाश्चात्य संस्कृती जे आहे ते न करता भारतीय संस्कृती त्यांनी अनुभव केली तर त्या हिशोबाने हे गोपाळ दिंडी असे असे कार्यक्रम काही ना काही इव्हेंट्स असे होत राहायला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म. हां. पाश्चात्य ह्याचा फार मोठा प्रभाव जाणवत आहे विद्यार्थ्यांमध्ये आणि तरुणांमध्ये.
या निमित्तानं दरवर्षी आम्ही आषाढी एकादशीच्या निमित्ताने काहीतरी सामाजिक उपक्रम राबवतो आणि ते दरवर्षी आम्ही चालू
दरवर्षी या दिंड्या येत असतात, आपण नेहमी विद्यार्थ्यांना हे करण्यासाठी उपक्रम घेत असता.
हो, दरवर्षी आम्ही उपक्रम घेतो आम्ही.
काय वाटतंय आजच्या विद्यार्थ्यांमध्ये ती जागृती आहे का? आज या विद्यार्थ्यांना बघून वाटतंय का?
जागृती करावं लागेल.
हम्म, हम्म.
हां, त्याच्यासाठी सगळ्यांना, पालकांना, आम्हाला, तुम्हाला सगळ्यांना धडपड करावं लागेल.
संपूर्ण maharashtra आपला जर बघायला गेला तर संत महंताची भूमी आहे.
हां, हो,
संतांचा विचारात पोहोचणं काळाची गरज. आपल्यासारख्या संघटना आहेत, आपल्यासारखे या क्षेत्रात विविध क्षेत्रात काम करणारे मान्यवर आहेत. काय वाटलं पाहिजे, सगळ्यांनी मिळून करणं काळाची गरज आहे का?
हे सगळं करणं फार काळाची गरज आहे. त्यासाठी डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही एक फार मोठ्या संतांना बोलवलं होतं, बागेश्वर धाम, त्यांची कथा घेतली होती आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर.
त्या निमित्तानं सगळं पूर्ण परभणीकरांना त्याचा फार फार लाभ झाला.
आध्यात्मिक भक्ती मार्ग देखील फार महत्त्वाचा झालेला आहे आज लोकांना, कारण की आजच्या या
हो.
ओजस्विनी महिला मंडळाकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि मी विद्यार्थ्यांसाठी हे सांगू शकते की जर आम्ही धर्म जोपासला तर नक्कीच ते पण धर्म जोपासतील आणि धर्म जेव्हा जोपासला जातो तेव्हा नेमकेच संस्कार आणि संस्कृती याची रुजवण होत असते आणि माणूस एक चांगल्या प्रवृत्तीकडे वळू शकतो. आणि जेव्हाच
महिला महिलांची भूमिका फार महत्त्वाची असते.
महिलांची ब
घर गृहिणी जी असते मुलांसाठी आज तो संस्कार रुजवण्यासाठी प्रयत्न केला जातो. काय वाटतं तुम्हाला?
मै महिलांची भूमिका घरात खूप महत्त्वाची असते आणि जेवढं पुरुष सहभाग देऊ शकत नाही बालकांसाठी आपल्या, तेवढे महिला देऊ शकतात आणि महिलाच घरात संस्कार, संस्कृती, बीजारोपण ह्या महिलाच करू शकतात.
हम्म.
त्याच्यामुळं महिलांनी जर धर्म आणि कर्म ह्याचा जर वा वारसा आपल्या मुलांना दिला तर निश्चित रूपाने आपली मुलंही राष्ट्रासाठी उज्ज्वल भविष्य निर्माण करतील.
हम्म, हम्म.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.